नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की पीसीओडी हा आजार गेल्या दशकामध्ये अनेक स्त्रियांना आपल्याला माहिती आहे की ज्यांना पीसीओडी आहे किंवा ज्यांना त्या कारणामुळे बाळ होत नाही. तर आज आपण बघूया की नेमकं कुठल्या पद्धतीच्या पीसीओडीच्या पेशंटला हे टेस्टट्यूब बेबीच लागतं आणि कुठल्या पद्धतीचे पेशंट नॅचरली किंवा आययुआय सारख्या साध्या सुद्धा पद्धतीने प्रेग्नंट होऊ शकतात. पीसीओडी म्हणजे काय, तर अंड तयार होत नाहीये किंवा ते व्यवस्थित फुटत नाहीये आणि त्या अनुषंगाने अनेक हॉर्मोन्स इम्बॅलन्समध्ये गेलेले असतात. शरीरावरचं लव, दाढीचे केस असे सगळे वाढलेले असतात स्त्रियांमध्ये, कारण त्यांच्यामध्ये जो टेस्टोस्टेरॉन रिलेटेड हॉर्मोन आहे तो गडबडलेला असतो. ह्या पीसीओडीच्या सगळ्याच पेशंटला टेस्टट्यूब बेबी लागतं का, तर ह्याचं उत्तर नाही असं आहे. ज्या पेशंटला मनाने पाळी मुळीच येत नाही, म्हणजे गोळी घेतल्याशिवाय पाळी येत नाही आणि ज्यांचे हॉर्मोन खूपच खराब आहेत किंवा किंबहुना ज्यांच्यामध्ये प्रचंड अंडी न फुटलेली दोन्ही बाजूच्या कोशांमध्ये असतात, अशा पेशंटला आपण सिव्हिअर पीसीओडी किंवा अनओव्ह्युलेटरी पीसीओडी असं म्हणतो आणि फक्त ह्या पद्धतीच्या पीसीओडीच्या पेशंटला टेस्टट्यूब बेबी लागतं. बाकीच्या ज्या सौम्य पीसीओडी आहेत, ज्यांना पाळी येते, ज्यांना इतर गोळ्या औषधं दिल्यानंतर अंड फुटतंय, तशा पेशंटला टेस्टट्यूब बेबीची गरज भासत नाही. त्यामुळे पीसीओडी जरी असेल तरी त्यामध्ये नेमका कुठला प्रकार आहे ह्याचे काही रक्ताचे तपास, सोनोग्राफी करून निष्कर्ष आल्यानंतर पेशंटला टेस्टट्यूब बेबी लागेल का नाही हे डॉक्टरांना सांगता येतं. धन्यवाद.